मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिना म्हटला तर गोडाचा पदार्थ हा आलाच म्हणून समजायचं. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचा आणि सर्वांच्या ओळखीचा असा गोडाचा पदार्थ म्हणजे हा शिरा. आज मी तुमच्यासोबत शिऱ्याची रेसिपी शेअर करत आहे. तर आज मी माझ्या पद्धतीची रेसिपी शेअर करते, तर तुम्ही यामध्ये काही वेगळं असं करत असाल तर ते मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि माझ्या रेसिपीमध्ये जर काही चूक वगैरे वाटत असेल तर तीही मला कळवा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर कढई गरम करून घ्यायची आणि त्यामध्ये स्टार्टिंगला 2 चमचे तूप गरम करून घ्यायचं आहे आणि आवडीनुसार यामध्ये ड्राय नट्स म्हणजे काजू आणि बदामाचे काप मी तळून घेतलेले आहेत. सेपरेटही तळून घेऊ शकता, पण मी यामध्येच तळून घेतलेले आहेत, म्हणजे जास्त भांड्याचा पसारा होत नाही. आता यामध्ये आणखी थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे. जेवढा आपण रवा घेतला ना त्याच्या निम्म, म्हणजे 1 वाटी जर रवा असेल ना तर पाऊण वाटी इतकं मी तूप यामध्ये घालून घेतलं आणि तूप छान असं मेल्ट झालं की यामध्ये आपल्याला 1 वाटी बारीक रवा घालून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवर छान आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी तोपर्यंत रवा भाजणार आहे जोपर्यंत याचा कलर चेंज नाही, अगदी डार्क नाही आणि अगदी पांढराही ठेवणार नाही आहे. थोडासा गोल्डन म्हणजे या पद्धतीने कलर आला म्हणजे परफेक्ट इथे माझा रवा भाजलेला आहे. इतपतच मी रवा भाजून घेते. अगदी पांढरा देखील रवा ठेवला ना तर काय होतं, तो पीठ पीठ लागतो, म्हणजे पीठ खाल्ल्यासारखं लागतो. त्यामुळे थोडासा गोल्डन करून घेते मी नेहमी. अगदी जास्त डार्कही नाही, डार्क केला की रवा जो आहे तो करपट लागतो, त्यामुळे इतपत मीडियम स्वरूपात मी करून घेते. आता यामध्ये 1 वाटी मी रवा घेतलेला आहे, त्यामध्ये मी अर्धा लिटर इतकं दूध घालून घेतलं आहे. दूध घालत असताना ना कोमट दूध घातलेलं आहे. आता छान हे एकजीव करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाणीही वापरू शकता, पण दुधाने ना छान अशी टेस्ट येते, एकदा नक्की ट्राय करा. पाणी घालून केलेल्या शिऱ्यामध्ये ना थोडीशी पानचट अशी टेस्ट येते, त्यामुळे मी दुधाचा वापर करते. छान सगळं दूध आटलं की यामध्ये आपण साखर घालून घेणार आहोत. तर पाऊण वाटी इतकी मी साखर घालून घेतली. वेलदोडे थोडेसे मी कुटून घेतलेले आहेत ते घालून घेतले आणि आपण जे ड्रायनट्स तळून घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे. आता यामध्ये आपण साखर घातली की साखर ही गरम असताना यामध्ये मेल्ट होते, त्यामुळे 2-3 मिनटं छान अशी परतवून घ्यायची. जोपर्यंत साखर पूर्ण मेल्ट होत नाही आणि छान एकजीव होत नाही तोपर्यंत इथे मी मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला हवं ना तर इथे वाफही काढून घेऊ शकता. तर इथे पाहू शकता साधारण 5 मिनटं हे छान असं मी मिक्स करून घेतले आणि यातली साखर पूर्ण एकजीव झालेली आहे. तर इन्स्टंट आणि झटपट असा इथे आपला शिरा तयार झालेला आहे. या पद्धतीने मी शिरा करत असते, तर तुम्ही वेगळं यामध्ये काही करत असाल तर ते मला नक्की कळवा. तर इथे गरमागरम शिरा मी सर्व करून घेतलेला आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रसादाला जर काही करणार असाल ना तर एकदा या पद्धतीने शिरा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.